बडतर्फच पत्र, पत्र मला तर अजून मिळालं नाही पण सोशल मीडियावरच्या मार्फत मला अनेक जणांची फोन आली की असं असं पत्र आहे माझं पक्ष जी प्रमुख आहेत आमचे त्यांना विनंती राहील हा जुळून विनंती राहील की असे पत्र त्यांनी आधी मला पाठव म्हणजे मला कोणी प्रश्न विचारला त्याचं मला उत्तर देता आलं पाहिजे आणि राहिलं मला बडतर्प केलं तर त्यातलं जी कारण आहे की मी पक्षविरुद्ध काम केलेलं आहे त्यांनी तेवढं फक्त सिद्ध करावं बाकी तर सगळ्या गोष्टी मी मान्य करील पण माझ्यावरती एखादा खोटा आरोप असेल की मी पक्षविरुद्ध काय काम केलेलं आहे तर ही मला कधीही मान्य नसणार आहे साजिक आहे ना जे प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं नाही असं मला वाटतच नाही की मी पक्षविरुद्ध कोणतं काम केलंय तर शंभर टक्के मला वाटतं की याच्या मागे कुठलं तरी मी कोणाला तरी ऋतत असेल कदाचित त्याच्यामुळं मला पक्षात ना काढण्याचा प्रयत्न आहे आजपर्यंत पक्षाचे जेवढे कार्यक्रम होतात प्रोटोकॉल प्रमाणे मी जिल्हाध्यक्ष म्हणून मला बोलवलं पण मला कधीच त्यांनी आमंत्रण देत नसायचे मला ते बाकीच्या द्वारे कळायचं की आज कार्यक्रम बऱ्याच जणांना वाटतं मी तिथं नसावं कदाचित ही प्रॉब्लेम होत असल्यामुळे मला बडतप करण्यात आले पण मी पक्षाचं कधीच आजपर्यंत कोणतंच गोष्ट विरोधात केलेली नाही लोकसभा निवडणुकीच्या

नाही आमच्या सगळ्यांचे मी ज्यांना नवीन युवकांचे गॉडफादर म्हणतो असे आमचे चंद्रकांत दादा मी यांना विनंती करेल की असा अन्याय कुठल्याच कार्यकर्त्यावर नाही झाला पाहिजे चंद्रकांत चंद्रकांतदा सगळ्यांना सांभाळून घेणारच नाहीत बडतर्प करण्याचं कारण पण पाहिजे दादांनी माझं आजपर्यंत दाद काम केलेलं आहे अगदी ते जे जे फार्म हाऊसवर जवळ आले होते घरी त्या टायमा सुद्धा त्यांनी आमच्या कामाचं युवकांचं आणि युवा मोर्चाचं कौतुक केलं होतं की चांगल्या पद्धतीने जिल्हा अध्यक्ष आणि त्यांची सर्व टीम काम करते पक्ष पालकमंत्री कौतुक करतात बाकी त्यांचं मला माहीत नाही असं का झालं पक्षातले जी मला सिनियर आहेत काही अनेक मोर्चे अनेक मोर्चामधले मला काही आगदिक्षांचा असा फोन आला होता की तुम्ही त्या जरंगे पाटील साहेबांचा जो मोर्चा आहे जो त्यांचं हे ओपोजिशन आहे तर तुम्ही तिथं आहात तुम्ही पक्षाच्या विरोधात काम करताय तर मी वैयक्तिक म्हणलं की मला मी तर मला वाटत नाही की मी काय असं पक्षाच्या विरोधात करतोय सर्व मराठा समाजाची ह्या विषयी मागणी एक मी एक समाजाचा घटक म्हणून सगळ्यांसोबत जातोय आणि मी नुसतं मराठा समाजासाठी नाही ह्याच्या आधी धनगर समाजासाठी पण जे आरक्षण चौंडीमध्ये घेतलं होतं त्याच्यात सुद्धा मी प्रामाणिकपणे गेलो होतो पण मागणी करणं ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि ते अधिकार वापरणं लोकशाहीमध्ये मला वाटतं चालतं ह्याच्यात काय असं पक्षाविरुद्ध मी कोणतं काम केलेलं नव्हतं त्या गोष्टीला धरून तर मला बडत करतात तर ते अत्यंत चुकीची गोष्ट आहे आदरणीय सिंह नाईक निंबळकर साहेब ह्यांना मी अगदी माझे गुरुवर्णीय समजत असेल त्यांच्यासाठी मी अनेक वेळेस काम केले अनेक वेळेस अपमान ही सहन करून एक पाऊल महाग घेऊन काम केलेलं आहे आत्तापर्यंत त्यांनी जेवढी जबाबदारी पक्षाची मला दिलेली मी ती स्वीकारली गेल्या पाच वर्षामध्ये खासदार साहेबांकडनं मी जेवढी कामाची मागणी केली त्यातले अनेक मोठे काम टाळण्यात आले मी कधी त्यांच्यावर त्या गोष्टी नाराजगी केली नाही पक्षामध्ये नवीन भरती करत असताना सुद्धा आम्ही त्यांच्यावर कधीच नाराजगी व्यक्ती केली आमचं शेवटपर्यंत हेच मत होतं की पक्ष वाढणं हे गरजेचं आहे पक्षाची देशात सत्ता येणं हे गरजेचं आहे त्यासाठी हे पाऊल महत्वाचे असतं पण त्यांनी काही गोष्टीत आम्हाला विश्वासच घेतला नाही आणि खासदार साहेबांना मी वारंवार तालुक्यातल्या जी घडामोडी आहेत ज्याच्यामुळे ग्राउंड लेवलचं एक वेगळं राजकारण असतं स्थानिकचं स्ता, एक वेगळं राजकारण असतं मी त्यांना सांग सांगितलं होतं पण त्यांनी ते कदाचित समजून घेतलं नाही किंवा त्यांना मी सांगतो हे कदाचित पटलं नसेल माझा सुरुवात ही जगतापगतात झाली आणि पक्ष म्हणून मी भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडला मी आजपर्यंत पक्षाचा आणि गटाचा दोन्ही काम करतो आलो आणि गट सुद्धा ह्या पक्षामध्ये मिळूनच काम करत असतो तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पक्षामध्ये दोन गट असायचे कधी कोण मुंडे साहेबांचा सा, आजच्या गेल्या फडणवीस साहेबांचे असे गट असतात पण याच्यात कधी विरोध नसतो गटाने प्रामाणिकपणेने पक्षाचं काम केलं पक्षाने का डावलय मी म्हणेन पक्षाने नाही डावलं कदाचित काही स्थानिक नेत्यांनी आणि वरिष्ठ काही नेत्यांनाही जमलं नाही किंवा पटलं नसेल त्यामुळे त्यांनी डावलं पण आज मी गटाचं प्रामाणिकपणे काम करेन आणि पक्षाचं चांगला प्रयत्न आता सध्या तुम्ही ज्या प्रकारे म्हणला की मी बीजेपीमध्ये मोहिते पाटील यांनी सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारल्यानंतर शेवटपर्यंत ते म्हणत होते की मी बीजेपी सोबतच राहणार आहे आणि तिथून मला अपेक्षा आहे परंतु शेवटपर्यंत त्यांचा विचार न केल्यामुळे त्यांना सत्य शेवटी कुठेतरी राष्ट्रवादीचा पर्याय निवडावा लागला या या सुद्धा आपले कुठेतरी कुच होईल का फ्युचर ही मी काय सांगू शकणार नाही आदरणीय धैर्यशील भैया यांनी पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं खासदारकीमध्ये लोकसभेमध्ये पण मोहिते कुटुंबाचं एक मोठा योगदान होतं आमदारकीसुद्धा त्यांनी तिथं स्थानिक आमदारमध्ये राम सातपुते साहेबांनी निवडून कुटुंबाचं काम होतं हे आपण ना करू शकत पक्षप्रमुख सुद्धा ही गोष्ट ना करत नाही वारंवार त्यांनी त्या गोष्टीवरती मागणी केली होती पक्षांनी ती त्याची का दखल घेतली नाही आता ती मला तेवढ्या लेवलचं माहीत नाही पण तसंच सातत्याने होऊ नये एवढीच मी पक्षप्रमुखांकडे विनंती करेल तुम्ही त्याचं आता कार्यकर्ता म्हणून त्यामध्ये जरी काम करत असला आपलं कार्यक्षेत्र मोठा आपला गट मोठा आहे आपल्या गटाची आणि कार्यक्षेत्राची जर म्हणजे त्या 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 प्रमाणातच आपल्याला जर न्याय देणार नाही आला तर आपण स्वतः पुढील पर्याय निवडेल निवडा हो प्रत्येकजणाला त्यांच्या राजकीय जीवनात काही आकांक्षा असतात त्यांना एक त्यांचं फ्युचर ठरलेलं असतं आणि ते फ्युचर लोकांसाठी से त्यांनी सॅक्रिफाईस काय अनेक गोष्टी केलेल्या असतात आम्ही सुद्धा काम करत असताना भविष्यात लोकांचे जी गरजा आहेत ती चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यात यावे केंद्रीय केंद्रामध्ये पक्षाची सत्ता आहे राज्याची सत्ता आहे नसताना सुद्धा आम्ही काम केलं आणि पक्षांनी सुद्धा ते स्वीकारलं होतं आमच्या सगळ्या बाबतीत पण जर त्यांनी न्याय नाही दिला तर शेवटी कुणीही असू दे त्याला आपलं राजकीय करिअर करत असताना लोकांचे कामं करण्यासाठी पर्याय मार्ग निवडायला लागतात पण माझ्यावरती तशी परिस्थिती येऊ यू, नये हीच मी पक्षाकडे विनंती करेल त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी लोकसभेमध्ये एकंदरीत बीजेपीला विचार तर या ठिकाणी केला जागतापग हा प्रत्येक वेळेस ठरलेला आहे म्हणजे सत्ता कोणाच्या हाती द्यायची किंवा कुणाच्या हाती नाही द्यायची हा एक महत्वाचा घटक फॅक्टर जगतापगट ठरवतो त्यानुषंगाने दोन हजार एकोणीस साली ह्या करमाळ तालुक्याचे अनेक राजकीय घडामोडी बदलल्या हे आपण ना करू शकत नाही मी प्रामाणिकपणे दोन हजार एकोणीसला लोकसभेला भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि पाच वर्षात मी कोणतीच अपेक्षा ठेवली नाही आणि पक्षाकडे मी कधीच मागणी केली नाही शेवटच्या टप्प्याला पक्षाला कुठंतरी जाणवलं की, हो की युवक हा पक्षामध्ये कमी सक्रिय होतोय म्हणून मला जिल्ह्याची त्यांनी जबाबदारी दिली आणि मी ती प्रामाणिकपणे पार पडली आमदारकीच्या बाबतीत जर पाहिलं गेलं तर ह्या तालुक्याचे पहिले आमदारवासी नामदेव जगताप साहेब हे कुणीच नाकारू शकत नाही आणि सगळ्यात लॉंग टर्म आमदार म्हणून सुद्धा नामदेव जगताप साहेब आहेत सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलेले आमदार जेवंत जगताप साहेब आहेत सगळ्यात कमी वयाने निवडून आलेले सुद्धा आमदार म्हणून जेवंत जगताप साहेब आहेत आणि अपक्ष आमदार म्हणून सुद्धा त्यांची निवड ह्या तालुक्याने केलेली त्या टायमाला पक्ष सोडून निवड करणं ही खूप मोठी गोष्ट होती शिवसेनेचे पहिले आमदार अधिकृत शिवसेने जबाबदारी घेत आलेला आणि जनतेने त्यांना ही जबाबदारी दिलेली ही काय कुणी अशी आलन गळ्यात घातली अशी जबाबदारी नसते जनतेला सुद्धा कळतं की प्रामाणिकपणे काम कोणतेही जातीवाद न करता पक्षभेद न करता की ह्या तालुक्याचं जगताप घराणे नि आणि गटाने म्हणू हे काम पार पाडलेलं आहे म्हणून आम्हीसुद्धा भविष्यात सगळे युवक असतील पक गटाचे जुने काही लोक असतील ज्येष्ठ लोकं असतील आमचे जे वरिष्ठ नेते असतील पक गटामधले हे गटप्रमुख आदरणीय जयवंतराव डक्त साहेबांना विनंती करणारे की आपण आमदारकीमध्ये सक्रिय राहणं गरजेचं आहे आणि तसं आम्हाला मी जगताप गटाचा एक सगळ्यात लहान कार्यकर्ताय कमी वयाचा कार्य करताय प्रामाणिक कार्य करताय मी माझं जास्त लोकात उठणं बसणं आहे मला त्याच्यामध्ये हे जाणवतो सुद्धा की लोकांची सुद्धा आणि जुन्या लोकांची सुद्धा इच्छा आहे तीन पिढ्याचे किंवा तीन जनरेशनचे लोक ह्या गटामध्ये आज सुद्धा आहेत आणि भविष्य काळामध्ये जर साहेबांनी ग्रीन सिग्नल दिला आमची अपेक्षा होती की पक्षाने ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे ती पण जी गोष्ट घडली ती घडली

भारतीय जनता पार्टीचे करमाळ तालुका अध्यक्ष चंद्रकांत भैया अं राकुंडे ही माझ्यापेक्षाही आधीपासून पक्षाचं काम करतात प्रामाणिक कार्यकर्ते ते संघाचे सुद्धा कार्यकर्ते होते त्यांचं सुद्धा युवकात उठणं बसणं चांगल्या पद्धतीने होत त्यांनी वारंवार स्थानिक लेवलच्या काही अडचणी माझ्यापाशी मांडल्या होत्या मी तालुक जिल्हा अध्यक्ष म्हणून तालुका अध्यक्षांची जी अडचणी ती फादर बॉडीचे जिल्हा अध्यक्षांपैकी मांडल्या होत्या खासदार साहेबांपैकी मांडल्या होत्या वरिष्ठ लोकांपैकी मांडल्या होत्या पण ती कधी त्यांना सोडवण्यात आल्याच नाहीत आणि अशा जो माणूस कर्तृत्वान असतो ज्याचं कार्य चांगलं असतं तो हे जास्त दिवस सहन करू शकत नाही चंद्रकांत याला मी अनेक वेळा विनंती केली जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांना विनंती केली होती की, की तुम्ही नका राजीनामा देऊ पण ते म्हणले आता हे सहनशील त्याच्या बाहेर आणि त्यांनासुद्धा न्याय नाही मिळाला त्याचं मला अजूनसुद्धा दुःख वाटतं की एक चांगला कार्यकर्ता गेला कदाचित ते जर युवा मोर्चामध्ये त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये असले असते तर आम्हाला अजून सोपं झालं असतं काम करायला